नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण शंख आणि त्याचं महत्त्व पाहत आहोत, त्यातील पुढील भाग पाहूया. तर अथर्ववेदामध्ये सात मंत्रांयुक्त अशा शंखमणी सुक्तामध्ये दक्षिणावर्ती शंखाची माहिती वर्णन केली आहे. दक्षिणावर्ती शंख अंतरिक्ष, वायू, ज्योतिमंडल आणि सुवर्णाने युक्त आहे. समुद्रमंथनातून निर्माण झालेला हा शंख राक्षसी वाईट शक्तींचा नाश करणारा आहे. रोगनिवारक करून आरोग्यसंपन्न आयुर्मान देणारा, जीवनाचे रक्षण करणारा, तसेच अज्ञान व अलक्षीस दूर करून सामान्य ज्ञान व अखंड स्थिर लक्ष्मी देणारा आहे. तर अशा या पवित्र शंखाची आपण पूजा कशी करावी ते थोडंसं समजावून घेऊया. शंखाची अडणी असते. कासवाकृती अडणीवरील शंख कसा ठेवायचा असतो? कासवाचे मुख आपल्या दिशेने असते व वरचा शंख कसा ठेवायचा? शंखाचा निमुळता चोचीसारखा पन्हाळीसारखा भाग उत्तर दिशेला करावा. शंख अर्थातच पोकळ बाजू वर करून ठेवावा, म्हणजे त्यात पाणी राहील. वाजवण्याकरिता तोंड फुटलेला शंख पाणी भरून ठेवावा. तो देवपूजेकरता घेऊ नये. तो निव्वळ शंखध्वनी करण्याकरताच वापरावा. त्याची पूजा करणे झाल्यास स्वतंत्र करावी. शंखाला हळद कुंकू वाहत नाहीत. तसेच गंधाक्षफूल न वाहता निव्वळ गंधफूल वाहावे. शक्यतो पांढरे फूल वाहावे. पूर्वी गंध म्हटल्यावर चंदनाचे उगाळण केलेले गंधच असायचे. हल्ली ते नसते. तर हल्ली निरनिराळ्या रंगाचे मातीची गंधे मिळतात. त्यातील शक्यतो पांढरे गंध वापरावे. कुंकू कालवून केलेला गंध शंखासाठी वापरू नये. शिवपूजेमध्ये शंखाचे महत्त्व कमी असते बघा. तर यामध्ये शिवपूजेत शंखाची पूजा केली जात नाही. तसेच शिवाला शंखाचे पाणी घालून स्नान घातले नाहीत. देवांच्या मूर्तीमध्ये पंचायतनाची स्थापना असते, तर त्यातील बाणलिंगावर शंखोदक घालण्यास हरकत नाही. पण महादेवाची पिंड असलेल्या बाणलिंगाला शंखोदकाने स्नान घालू नये. शास्त्र काय सांगतं पहा. शिवपिंडीत शाळुंखेच्या रूपात स्त्रीकारत्व असल्याने स्त्रीकारकत्व असलेल्या शंखातील पाणी पुन्हा घालण्याची आवश्यकता नसते. बाणलिंगाबरोबर शाळुंका नसल्याने त्याला शंखाच्या पाण्याने स्नान घालतात. तसेच आरतीच्या वेळी शंखनाद विहित असते. देवळात महादेवाची पूजा करताना शंखपूजा उक्त नाही, मात्र आरतीपूर्वी शंखनाद विहित आहे आणि अवश्य केला जातो. शास्त्र काय सांगते पहा.
शंखनादाने प्राणायामाचा अभ्यास तर होतोच, शिवाय शंखनाद जेथेपर्यंत ऐकू जातो त्या परिसरात भूत पिशाच वगैरे वाईट शक्तींचा त्रास होत नाही. तसेच शंखपूजेचे आपल्याला काय फळ प्राप्त होते? साक्षात लक्ष्मीचा सहोदर असणाऱ्या दक्षिणावर्ती शंखाची पूजा ज्या घरात होते तेथे कायम मंगलमय वातावरण राहते. देवपूजेपूर्वी शंखाची पूजा करण्याचा प्रघात आहे. देवपूजेकरता लागणारे सर्व साहित्य शुद्ध करण्यासाठी देखील शंखातील पाणी सिंचित केले पाहिजे. दीर्घकाळ शंखात राहिलेले पाणी पूजेच्या समाप्तीनंतर विष्णूवर शिंपडल्यास त्या पाण्याचा स्पर्शाने पूजकाच्या अंगात चिकटलेली ब्रह्महत्येसारखी घोर पातकेसुद्धा नाहीशी होतात. पांढरा शुभ्र कांतिमान गुळगुळीत असा दक्षिणावर्ती शंख अष्टमी किंवा चतुर्दशीस विधिवत पूजेवाने आपल्या देवाऱ्यात किंवा तिजोरीत स्थापन करावा. राज्य, धन, कीर्ती, आयुष्य, शत्रूवर जय, कोर्ट कचेऱ्यामध्ये यश, पती पत्नीमधील नातेसंबंध यापैकी अपेक्षित फलप्राप्तीकरता दिवसाच्या विशिष्ट नियोजित प्रहारामध्ये शंखपूजन करण्यास सांगितले आहे. तर गंगा, जमुना, सरस्वती यांच्यासह अनेक देवता शंखामध्ये वास करतात. शंख यामुळे पूजनीय मानलं जातो. यामध्ये अनेक देवतांचा वास असतो, त्यामुळे शंखाला पूजास्थळावर विशेष स्थान देण्यात येते. दक्षिणावर्ती शंखाच्या वरच्या बाजूला चंद्राचा वास असतो. तसेच असं मानलं जातं की मध्यभागात वरुणाचा वास असतो. तर शंखाच्या पृष्ठभागात ब्रह्मा आणि अग्रभागामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वतीचा वास असतो असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, शंख हे संवाद, निरोगी नातेसंबंध आणि समृद्धीचे प्रतीक आहे. शंख हे भगवान बुद्धाच्या चरणी असलेल्या आठ शुभचिन्हापैकी एक आहे. वाईट शक्तीपासून घराचे रक्षण करण्यासाठी खिडकीवर शंख ठेवा. फेंगशुईनुसार त्यांना बेडरूममध्ये नैऋत्य ठेवलेल्या जोडप्यांना त्यांचे नाते दृढ होण्यास मदत होते. तसेच समृद्ध करिअरसाठी त्याचा उपयोग होतो. तसेच सेल्समध्ये डिझाईन केलेले वाहते पाण्याचे कारंजे घरात वाहत असल्याने पैशाचे प्रतीक आहे आणि संपत्तीचे संरक्षण करते. शंखासाठी वास्तूचे काही नियम आहेत, ते आपण बा पाहूयात. प्रार्थनेदरम्यान फुंकलेला शंख देवतांना जल अर्पण करण्यासाठी वापरू नये. पवित्र पाण्याने दररोज शंख स्वच्छ करा आणि पांढऱ्या किंवा लाल रंगाने झाकून टाका.
तसेच पूजेच्या ठिकाणी शंख नेहमी पाण्याने भरलेला ठेवावा. नियमितपणे शंखाची पूजा करा आणि ते दिवसातून किमान दोनदा फुंकले जातील याची खात्री करून घ्या. भगवान शंकराला जल अर्पण करण्यासाठी शंख वापरू नका. घरातील मंदिरात कधीही पूजेसाठी दोन शंख एकत्र ठेवू नयेत. जमिनीवर कधीही शंख ठेवू नका, कारण तो देवतेसारखा आहे. तुटलेला किंवा चिरलेला शंख कधीही मंदिरात ठेवू नये. काटेरी शंख आणि कोरल सजावटीचे तुकडे म्हणून ठेवणे टाळावे, कारण ते घराच्या निरोगी वातावरणात असंतुलन निर्माण करतात. आता शंखनी म्हणजे काय हे पाहूया. शंखनी ही मादी शंख आणि खडबडीत पृष्ठभाग असलेल्या शेल स्टोनचा एक प्रकार आहे. शंखनी नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, म्हणून ती शुभ विधी किंवा फुंकण्यासाठी वापरली जात नाही. तसेच कासवाच्या मूर्तीवर धातूच्या शंखाचे काय फायदे आहेत ते पाहूयात. कासवाच्या मूर्ती वास्तुदोष कमी करण्यास मदत करतात, कारण त्यात पर्यावरण संतुलन आणि सुसंवाद साधण्याची प्रचंड शक्ती असते. कासव करिअरचे नशीब, दीर्घायुष्य आणि आरोग्य संपत्ती आणि कौटुंबिक नशीब वाढवण्यात देखील मदत करते. शंख पवित्र आहे आणि कीर्ती, दीर्घायुष्य आणि समृद्धी आकर्षित करते. हे पाप साफ करणारे आणि धनाची देवी आणि भगवान विष्णूची पत्नी लक्ष्मीचे निवासस्थान आहे. शास्त्र शास्त्रामध्ये शंखनादाने प्राणायामाचा अभ्यास तर होतोच, शिवाय शंखनाद जेथेपर्यंत ऐकू जातो त्या परिसरात भूत पिशाच वगैरे वाईट शक्तींचा त्रास होत नाही. तसेच शंखाचे महत्त्व आणि आपण उपयुक्तता पाहूया. शंखध्वनीमुळे उत्पन्न होणाऱ्या कंपनामुळे सभोवतालचे वातावरण शुद्ध व पवित्र होते. तसेच तो फुंकणाऱ्या व्यक्तीच्या हृदयाची व फुफ्फुसाची क्षमता वाढवून तेज व ओजवृद्धी होते. दक्षिणवर्ती शंख दुर्मिळ असल्याने त्याच्या किमती अधिक असतात. शंखांची योग्य ती परीक्षा करूनच तो खरेदी करावा, कारण बाजारात हल्ली खूप बनावटी शंख विक्रीसाठी आहेत. कृपया खोट्या व बनावटी वस्तूंना बळी पडू नका. शंख वाजवण्यासाठी स्त्री किंवा पुरुष असे कोणतेही बंधन नाही. स्त्रिया पण शंख वाजवू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच आपल्या कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री स्वामी समर्थ असे लिहायला नक्कीच विसरू नका. तसेच तुम्हाला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.